उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट आणि माणसांचा संघर्ष सुरू आहे. हा संघर्ष कमी व्हावा यासाठी इथला प्रत्येक नागरिक झगडतोय. आता ह्या आंदोलनाचं स्वरूप बदललंय. जुन्नरचे माजी आमदार जे आहेत हे आंदोलनाचा लढा द्यायला सुरुवात झाली. यामध्ये गावागावातील नागरिक, धनगर समाजांनी मोठा पाठिंबा दिलाय. किल्ले शिवनेरीतून शरद सोनवणे आज आंदोलनाचा लढा सुरू करतायत. उपोषणही सुरू होतं. एकनाथ शिंदेंचा शिलेदार अशा पद्धतीने आंदोलनाला बसतो, सरकार ऐकत नाही का?
नाही, सरकार ऐकण्यापेक्षा प्रशासन ऐकत नाही आता सरकारचं. अतिशय गंभीर बाब आहे. दोन हजार अठरा एकोणीसच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मी सुतोवाच केलं होतं शासनाला की पुढच्या पाच वर्षामध्ये बिबट आणि मानव संघर्ष उभा राहील. आपल्याकडे जे चाळीस बिबट्या निवारा केंद्रामध्ये जे आपल्याकडे जनावर आहे म्हणजे बिबट्या आहे, आपल्याला आता मोठ्या पद्धतीने हे मांजराची प्रजात आहे हा बिबट्या, हा काय वाघ नाही, परंतु याचा त्रास वाढणार आहे आणि माणसावर हल्ले होणार आहे. हे मी त्याच वेळेला विधिमंडळामध्ये बोललो, त्याचा पत्रव्यवहार केला होता. माणिकडोहची जी जागा आहे धरणाची पंचावन्न वर्षापूर्वीची ती कॉलनी आहे, ती पडीक झालेली आणि जलसंपदाची जागा साडेबारा हेक्टर ती आम्हाला तुम्ही जलसंपत्ती आम्हाला फॉरेस्टला द्या आणि त्या जागेतून आम्हाला पुढे तीनशे बिबट्या जे ठेवता येईल निवारा केंद्रामध्ये याची सोय व्हायला पाहिजे. पण आताचे जे प्रशासनाचे जे अधिकारी आहेत अमोलजी सातपुते यांनी ना लोकांची जनजागृती केली, ना वन समितीच्या बैठक घेतल्या, ना लोकांच्या गाठीभेटी घेतल्या. एअर कंडिशन रूम मधून कधीही व्यक्ती बाहेर पडलेली नाही आणि ना त्यांच्या खालचे जे जे आता तुम्ही सांगतो मी त्यांचे जे सगळे खालचे जे काही दुसरे अधिकारी आहेत त्या लोकांनी सुद्धा बिलकुलही लोकांमध्ये जायचा कधीही प्रयत्न केलेला नाही.
वन विभाग निष्काळजीपणा करतोय, मात्र बिबट्यांची संख्या वाढतीये, हल्ले होत आहेत, धनगर समाज उघड्यावरती आहे, पाच बळी गेलेत.
एक महिन्यामध्ये पाच बळी गेले, एक महिन्यामध्ये पाच बळी गेले, तीन लहान मुलं गेली, एक महिला गेला आणि एक तरुण मुलगा गेला लग्नाच्या वयातला, एकुलता एक गेला, एक दुसरा मुलगा आहे लहान वयातला तो सुद्धा एकुलता एक वारस गेला. अशी परिस्थिती असताना बिलकुल सुद्धा प्रशासन धीमा आहे आणि इथला अधिकारी मुजोर आहे. मला शासनाला आपल्या माध्यमातून एवढीच विनंती करायची आहे की असे प्रशासनाचे अधिकारी हे जर समजा बिगर कामाचे लोकांची दक्षता घ्यायला नसतील, एकतर हा वन्य प्राणी आहे, हा वनात पाहिजे. आम्ही जर फॉरेस्टमध्ये गेलो आणि आमचा एखादा माणूस गेला तर आम्ही त्या ठिकाणी जबाबदारी घेऊ की बाबा आमची चूक झाली. पण हा रोज हा बिबट्या आमच्या आता घरात, दारात, अंगणात, विहिरीत, शेतामध्ये आणि आमच्या आता घर आणि बंगल्यामध्ये, आता शहरामध्ये सुद्धा आळेफाट्याच्या मुख्य शहरामध्ये जिथं दहा हजार लोकसंख्या आहे तिथे सुद्धा हा बिबट्या दिवस ढवळ्या येतोय, नारळाच्या पंचवीस फूट झाडावर चढतोय आणि तिथून सावज पाहतोय. मला असं वाटतं की हे भयावह चित्र आहे. आम्हाला बिबट मुक्त असा जुन्नर तालुका आणि हा सगळा जुन्नर आंबेगाव खेड शिरूर पाहिजे. आम्हाला बिबट सफारी लवकर चालू होऊन त्याच्यामध्ये जी आमची मर्यादा आहे पन्नास साठ बिबट्याची तेवढीच आम्हाला रोजगाराला पाहिजे. बाकी सगळे बिबट तुम्ही घेऊन जा, बिबट घेऊन जायची जबाबदारी शासनाची आहे. इथून पुढे एकही जर माणूस मृत्युमुखी पडला तर त्याचा मात्र जबाब मात्र सर्वांना प्रशासनापासून द्यावा लागेल. त्यामुळे आता एकाचाही मृत्यू आम्ही सहन करणार नाही.
हा संघर्ष रोखण्यासाठी ठोस उपाययोजना काय?
ठोस उपाययोजना आता जे पकडलेले बिबटे आहेत ते सगळे ताडोबा किंबहुना गीर अशा मोठमोठ्या अभयारण्यामध्ये त्यांना पाठवलं पाहिजे, आमच्याकडे ठेवता कामा नये. आणि ज्वारी तातडीने तीन महिन्याच्या आतमध्ये ही जी जागा ॲक्वायर केलेली आहे जलसंपदा विभागाची फॉरेस्ट्री, त्याच्यावर तीन महिन्याच्या आतमध्ये जवळजवळ दोनशे ते तीनशे बिबटे कमीत कमी बसतील एवढी उपाययोजना तातडीने त्यांनी तीन महिन्यामध्ये पूर्ण केली पाहिजे. आणि शेतकरी बाहेर पडू नये, भीती नाही म्हणून त्याला तो पोटासाठी बिचारा काम करतो, त्याला इथे तेवढंच साधन आहे. थ्री फेज लाईट म्हणजे दिवसा लाईट ही मागणी आमची गेले दहा वर्ष आहे. ही थ्री फेज लाईट आमच्या शेतकऱ्यांना जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर
बिबट्याचे हे सगळे प्रश्न विधान आता लोकसभेच्या प्रचारादरम्यान आले होते. अ, अजित पवारांनी बिबट्याची नसबंदीचाही अ, उल्लेख केला होता. अ, काय झालं याचं पुढं?
नसबंदीला त्यांना सगळ्या दिल्ली आणि इंटरनॅशनल परवाना घ्यायला नाही म्हटलं तर त्याच्यामध्ये वर्षे दोन वर्ष जाणार आहे. त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे लवकरचा उपाय काय असेल तर या लोकांना लांब अभयारण्यामध्ये सोडणं, हा तात्काळ इथं असलेला बिबटचा आमचा जो इथे जो विस्तारीकरणाचा जो प्रोजेक्ट आहे माणिकडोहचा, तो लवकर चालू करणं आणि विशेषत्वाने या बिबट्यांच्या बाबतीमध्ये बिब बिबट्यांच्या बाबतीमध्ये जे सततचे हल्ले होतात त्यासाठी जनजागृतीसाठी चांगला अधिकारी आम्हाला देणं, या अधिकाऱ्याच्या आणि याच्यावर सदोष मनुष्य गुणाचा पाच माणसं या माणसाने आमच्या एक महिन्यामध्ये मारली, कधीच येत नाही ऑफिस सोडून. आणि विषय म्हणजे सीसीएफ काय आहे, जिल्ह्याचा प्रमुख माणूस, पाच माणसं मेल्यानंतर तातडीने सीसीएफ खाली यायला पाहिजे ना. एन आर प्रवीण म्हणून सीसीएफ आहेत, अजून आता डोकवायला सुद्धा आले नाही. एवढे हल्ले झाले, शेतकऱ्यावर गुन्हे दाखल केले खोटे, शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला म्हणून त्यांनी दबाव तंत्र चालू केलं, आचारसंहितेचं कारण सांगतायत, गाव बैठक घेऊन घेऊ नका सांगतायत. मग मी निर्णय केला, शासन आमचं जरी असलं तरी दबाव जर समजा प्रशासन करत असेल, दोन डिपार्टमेंट एकत्र आली, एक म्हणजे पोलीस डिपार्टमेंट आणि दुसरं म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंट, या दोघांनी मिळून आमच्या एका एका शेतकऱ्यावर चौदा चौदा कलम लावल्यात आणि त्यांच्यावर खुनाचा प्रयत्न अशा पद्धतीचे गुन्हे दाखल केलेत. महिला चांगली आहे, ती सुखरूप आहे, वन अधिकारीला काही झालेलं नाही, खोटा आरोप केलेला आहे आणि हे आम्हाला अतिशय सगळ्यांना क्लेशदायी आहे. असं आजपर्यंत कधीच घडलेलं नाही. ही शिवभूमी आहे, छत्रपतीच्या शिवभूमीमध्ये अशा घटना घडाव्यात आमच्यासाठी हा फार क्लेशदायी आहे.
याची दुसरी बाजू, अ, बिबट प्रजनन अ, नियंत्रणासाठी वन विभागाने राज्य सरकारला प्रस्ताव पाठवलाय, मात्र डिसेंबर महिन्यापासून राज्य सरकारने तो केंद्र सरकारला पाठवला नाही असा आरोप होतोय. नक्की त्यात तथ्य काय?
खरं अजून शहरातल्या लोकांनी त्यात गांभीर्याने घेतलेलं नाही. त्यांच्या लक्षात येत नाही की आमचं जीवनमान इथं किती उघड्यावर आहे, आमचा शेतकरी इथं किती संकटामध्ये आहे, आमचा धनगर धनगर समाज इथे त्याचे वाडे जे आहेत ते किती संकटामध्ये आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की हा शंभर टक्के निर्णय फार तात्काळ घेण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, कारण ते संवेदनशील आहेत, हे सरकार संवेदनशील आहेत आणि माझा विश्वास आहे सन्माननीय आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांवर, त्यांनी तातडीने खाली यावं आणि जुन्नर तालुक्यामध्ये येऊन त्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वनमंत्री त्यांनी ऐतिहासिक निर्णय करावा की आमचं जनतेवर फार बारकाईने लक्ष आहे.
एकही शेतकरी, एकही मेंढपाळ, एकही बकरू, एकही शेळी, एकही लोचा छोटा मुलगा, एकही बळी आम्ही जाऊ देणार नाही. याच्यासाठी त्यांनी तातडीने लवकरात लवकर दोन दिवसामध्ये खाली यावं असं माझं आव्हान माझ्या मायबाप सरकारला आहे.
खरं तर आपण सुरुवातीलाच आरोप केला सरकार माझं आहे पण प्रशासन ऐकत नाही.
प्रशासन
गंभीर आरोप करताय तुम्ही सरकारवर.
शंभर टक्के प्रशासनाची काय परिस्थिती त्याचा पंचनामा त्यांनी करायला पाहिजे. अतिशय वाईट अवस्था आहे. ही मंडळी फक्त व्यावसायिक झालेली आहे. यांना सर्वसामान्य जनतेच्या हिताचं किंवा गोधनाचं किंबहुना प्राण्यांचं किंवा या ठिकाणी मानवाचं कोणाचंही यांना देणं घेणं नाही. प्रशासन ढीम झालेलं आहे आणि त्यांच्यावर मनुष्य सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा व्हायला पाहिजे. त्यांच्या सीसी वर सीसीएफ जे आहेत प्रवीण त्यांच्यावर पण व्हायला पाहिजे. त्याचं कारण सांगतो, या लोकांनी आज साधं येणं सुद्धा केलं नाही. पाच माणसं मेल्यानंतर आले सुद्धा नाही वरिष्ठ अधिकारी. म्हणजे मी त्यांचा निषेध व्यक्त करतो माझ्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने. हे फार वाईट आहे.
नक्कीच बिबट आणि माणसांचा जो संघर्ष सुरू आहे या संघर्षात प्रशासन ढिम्म आहे. सरकार जरी आमचं असेल तरी प्रशासन मात्र सरकारचं ऐकत नाही असा गंभीर आरोप शरद सोनवणे यांनी केलाय. त्यामुळं पुढच्या काळात पाहूया बिबट माणसांच्या संघर्षामध्ये या आंदोलनाचा लढा सुरू झालाय. या आंदोलनाची तीव्रता पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने होणार हे पाहूया. मात्र राज्य सरकारने याची गंभीर दखल घ्यावी, कारण सामान्य नागरिकांचे जीव यामध्ये जात आहेत. Rohidas Gadge, Saam T V news, Junnar, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.